चल बाप्पा, एक टेन्शन माय आता कमी झालं. आता मला तेच टेन्शन होतं, अमनले पैसे कुठून देऊ, अमनले पैसे कुठून देऊ. आता आईचे कानातले दिले मी त्याला गहाण ठेवायले, आता ते गहाण ठेवून देईन तो कानातले आणि जो जॉब लावून देणार आहे माणूस त्या माणसाला पैसे देऊन देईन आणि जॉबवर लागून जाईन. जसा जॉबवर लागला तसंच मग मी बाबाला सांगतो त्याच्या बाऱ्यात की मला त्या पोरासंग लग्न नाही करायचं बा, मला हा पोरगा पसंत आहे, मी याच्यासोबत लग्न करीन. आणि मग मला सांगायला तोंडून ना बाबाले, नाही तर आता कसं सांगू काही काम नाही करत काही नाही करत, बाबाही ऐकीन नाही. मग बाबाही ऐकून जातीन बा चांगला जॉब करते असं तसं तर पोरगं. आता पाहतो आता काय होते आणि काय नाही. तर आता फक्त आता अमननं पैसे दिले पाहिजे बा त्या माणसाले बस. बिचारा अमन माझ्यासाठी किती धावपळ करू राहिला, इथं जॉब लागला पाहिजे तिथं जॉब लागला पाहिजे. मला खरं प्रेम करते ना तो, मला खरं प्रेम करते, त्याच्याएवढं मला कोणीच प्रेम नाही करू शकत खरंच. फक्त आता देव करो आईले कानातल्याची आठवण नाही येऊ आता, नाही तर आई इकडे कानातले ढूंढणं चालू करीन ना तर बस पागलच होऊन जा लागेन मला. लय दिवसाचे ठेवलं आहे म्हणा ते कपाटात नाही, आईले तर काही काम नाही पडलं, आई घालतही नाही ते कानातले. हां आईला माहिती नाही पडत, आणि तोपर्यंत तो सोडून ते आणून देते मला मन, त्याचा पगार झाल्याबरोबर सोडून आणून देतो म्हणते. मग मी ठेवून देईन तिथं ते कानातले जिथून घेतले तिथं. जाऊ दे आनंदी, जास्त टेन्शन नको घेऊ तू, आता सर्व चांगलंच होणार आहे त्यासोबत, टेन्शन नको घेऊ तू आता. बापरे पण किती उशीर झाला आता. आई तर कल्ला करीन मला, आई म्हणेन दोस्तींची इथं गेली म्हणेन शालिनीची इथं, आणि एवढा टाईम लागला का नसन तसं. आई तर चांबार चौकशालाही करते. आता काय करू आता, आता काय सांगू आईले. अरे घराच्या अंदरून बाबाचा आवाज झाला, बाबा आहे वाटते घरी, नाही मग टेन्शन नाही मला, बाबा वाचून घेतात मला. आई बोलली तर आईले म्हणतात की काही बोलू नको, बाबा आहे ना घरी, टेन्शन नाही मला. थांबा आनंदीची बाबा, आता चहा बनवून आणतो.
नाही नाही राहू दे, चहा नको आणू. आताच दादाची तर गेलो होतो ना तर वहिनीने चहा बनवला. आता सध्याच त्यांच्या इथून चहा पिऊन आलो, काही मांडू नको.
हो का, चहा पिऊन आले का? बरं झालं बाप्पा, आताच मी चहा पेली होती तर आता बरं झालं तुम्ही चहा पिऊन आले, नाही तुमच्यासाठी मांडा लागला असता मला. का हो आनंदीची बाबा, पोरावाल्याचा काही फोन घेऊन आला होता का?
फोन काय येणार त्याचा?
नाही बुवा, मी ना म्हटलं काही आता साक्षगंधाचे कपडे गिपडे घेतो म्हणेन ते लोक, त्याच्या शिकून घेतो म्हणे ना.
हो, अं, पोराच्या बाबत म्हणत होता, म्हणे तुम्ही चिंता नका करू म्हणे भाऊ म्हणे, अं, साक्षगंधाचा कपडा म्हणे पोरीचा बिन पोराचाही आम्हीच घेऊ म्हणे.
का साक्षगंधाचा कपडा तर ते घेतील हे तर बरोबर आहे, पण साक्षगंध तर आपल्याच घरी करावं लागेल ना.
हो, साक्षगंध तर आपल्या घरीच करावं लागेल आपल्याला.
का हो, साक्षगंधात पाहुणे पाहुणे येतील, निदान त्याला तर जेवण द्यावं लागेल ना आपल्याला. हां त्याचं तर जेवण खावण करावं लागेल ना.
हो, ते तर करावं लागेल.
मग पैशाच्या जुगाडाच्या बाऱ्यात काही विचार केला का?
हो सालं, त्याचाच जुगाड करत होतो मी, त्याचाच तर जुगाड करायला गेलो होतो मी. आता दादाची इथं काऊन गेलो होतो तर त्याच्यासाठी गेलो होतो. म्हटलं काही देईन दादा पाच सहा हजार रुपये, तर दादाला विचारलं मी ना, मागितले. दादा म्हणे नाही म्हणे बुवा, माझ्याजवळ बी नाही आहे म्हणे.
अशीन बी तर ते कुसुमताई काही देऊ देते का दादाला पैसे? कुसुमताई नाही देऊ देत म्हणत अशीन ना कुसुमताई, काय द्या लागते पैसे नसन तसं का तुमच्या भावाजवळ एवढी पैसे नाही आहे का अशी बोलत अशीन ना कुसुमताई दादाले. मग तो दादा देत नशीन लागन तर कुसुमताईले पोरगी नाही आहे, दोन्ही पोरच आहे. असं नाही बा की जाऊ द्या आपल्याला पोरगी नाही तर आनंदीच आपली पोरगी आहे बा, आपण देऊन द्या पाच सहा हजार रुपये. हां ते तशी कुट्टी बाई येते अंदरून म्हणलं खराब आहे कुसुमताईचं, तेच देऊ नशीन देत दादाला पैसे, नाही तर दादा देते.
नाही तसं काही नाही. अं, वहिनी तर मला म्हणत होती म्हणे की माझ्याजवळ पोत आहे म्हणे लंबीवाली, गहाण ठेवून द्या म्हणे तुम्ही म्हणे, अं, तुमचं काम झालं की सोडून आणून देसान म्हणे, अशी म्हणे बा वहिनी मला.
समजत नाही हो तुम्हाला, समजत नाही, काही समजत नाही तुम्हाला.
काहून?
अव जर पैसे दिले ते ना तर आपण पैसे कसं आहे तिला वाटते की डुबवते का काय करते, देईन का नाही देईन, पण पोत गहाण ठेवायला दिली तर पोत तिला सोडून आणूनच द्यायला लागेल आपल्याला, असं आहे ते. तुम्हाला नाही समजत.
काय माहीत बुवा काय आहे आणि काय नाही, तर या गोष्टीत आपला दिमाग काही चालत नाही.
काही चालत नाही तुमचा दिमाग. तुमच्या नातेवाईकाची गोष्ट आली ना काही चालत नाही. फक्त मा नातेवाईकाच्या बारात तुमचा दिमाग मस्त चालते, एक नंबर दिमाग चालते तुमचा.
काय फालतू फालतू बोलत राहायचं तू? काय तुझ्या नातेवाईकाच्या बाऱ्यात दिमाग चालते?
काऊन काल तुम्ही ना म्हटलं नव्हतं तू या भावाला मांग म्हणे दहा हजार रुपये?
म्हटलं तर काय झालं?
काऊन मा भाऊ मदत करत नाही राहत का? कधी दोन हजार, कधी एक हजार, कधी तीन हजार असे पैसे देत असतं राहते मला. आणि आता नाही आहे त्याच्याजवळ दहा हजार रुपये, ते गरीब आहे लोक, दहा हजार रुपये मोठी रक्कम आहे, कुठून देतील ते?
नाही द्या लागत असते मदत. आता आपण आता त्याची बहीण आहे ना सगळी, काय होते दिले तर?
अरे हो बरोबर आहे, बहीण आहे हे बरोबर आहे. आता तुमच्या भावाजवळ कसे पैसे नाही आहे टायमावर मागितले तर, त्याच्या इथं तर शेती बाळी सर्व आहे. मा बा भावाची तर काय मजूर आहे बा, कामाला जाते आणि पैसे आणते, काय आहे त्याच्या घरी? तुमच्या भावाजवळ तरी जमीन जुमला आहे, त्याच्याजवळ काय आहे?
जमीन का त्या माझ्या भावाची आहे, ते बहिणीच्या बापाची जमीन आहे, ते करतात ते.
पण आहेतच खरी ना. मा भावाजवळ काय आहे, मजुरी करते बा, तरी मला मदत करत राहते. नाही आहे आता त्याच्याजवळ टायमावर पैसे नाही आहे तर काय करीन?
तर राहू दे ना, मी काही म्हणू थोडा राहिलो. जाऊ दे आता, काही गोष्ट वाढू नको, जाऊ दे, बन मार.
मी ना म्हटलं काही की बन मार, हेच आहे तुमचं.
मी काय म्हणतो, राहू दे ना, एले मागा तेले मागा, आपली पोरगी आहे, एकच पोरगी आहे आपल्याला, आपली पोरगी आहे, आपल्यालाच करावं लागेल, आपण नाही करू तर कोण करीन? एक काम कर, तू याजवळ कानातले आहे ना तू याले.
हो आहे, कानातले आहे.
मी काय म्हणतो, ते कानातले मला देऊन दे, पाहतो किती भेटते तर पैसे, त्याला गहाण ठेवून देईन, आणि नाही जर पैसे कमी भेटले तर कानातले मोडून टाकीन, मग बादमध्ये करता येते आपल्याला. काऊन की पैसे तर लागीनच आपल्याला. आता साक्षगंध करायचं आहे म्हटलं तर पाहुणे रावणे येतील, चार पाहुणे जेवतो घालायला लागेल ना आपल्याला. अं, गावातल्या लोकांना नाही बोलू, घरातल्या घरात करू साक्षगंध, पण पाहुणे रावणे तर येतील, त्याला तर जेवण खावण करावं लागेल आपल्याला.
हो बाई ना. आणि का हो मी काय म्हणून राहिली, मला तसं वाटते बा ते लोक तर आपल्या आनंदीला सोन्याची अंगठी आणतीनच, आपल्याला अंगठी करायला लागेल ना पोराला सोन्याची, त्याचं काय करसान?
हो लेख, जिकून तिकून फसलेलो म्हटलं मी.
आता साक्षगंधाचा कपडा ते लोक घेतो म्हणतात, तर अंगठी तर आपल्यालाच घ्यायला लागेल ना, पोरासाठी तर घ्यायला लागेल निदान, ते पोरीला आणतीन तर.
अं, जाऊ दे, ते त्याला कोणती अंगठी आणून दे, आपण चांदीची अंगठी करून टाकू.
का हो पोरावाले सोन्याची अंगठी आणतीन आणि आपण का चांदीची अंगठी देता का? चांगलं वाटेन का?
मग काय करतं काय करतं, आपली परिस्थिती अशी आहे तर परिस्थिती लपेल थोड नाही आपली. आपण त्याला पहिले सांगितलेलं आहे आम्ही गरीब बाबा लय म्हणून, आपली परिस्थिती लपेल थोड नाही त्याच्यापासून.
हो बरोबर आहे. मला थोडीशी पोराची माय नाही का गर्विष्ठच वाटली पण.
हो त्या बाई आहे ना, मला थोड्या गर्विष्ठच वाटल्या.
पण सासरा देव माणूस आहे, सासरा लय चांगला आहे पण.
हे आपले नामदेव मामा नाही का, त्याचा साडूच आहे पोराचा बाप.
हे आपले नामदेव मामा, हे तुमचेवाले मामा, तुम्हाला कसं माहीत हो?
आता रिसेप्शनला नव्हतं गेलो का, तेव्हा भेटले होते ना मला नामदेव मामा. मी म्हटलं मामा कसे काय तुम्ही इकडे? ते म्हणत होते पोराचा बाप आहे माझ्या साडूच आहे म्हणे.
सांगा बाप्पा, कुकून कुकून वळका निघून जातात है ना.
हो ना, आपल्याला माहीतच नव्हतं.
जाऊ द्या, आपल्याला काय करावं लागतं पोराच्या मायचं. पोरगा लय चांगला वाटला मला, लय चांगला स्वभाव आहे, मानाधनाचा बी आहे नाही.
हो हो पोरगा तर लय चांगला आहे. त्याच्या शिक्षणाचा पैशाचा त्या पोराला उसाक गर्व नाही आहे. हो कोणी पाहुणा राहून आला ना त्याला रामराम करणं नमस्कार करणं बरोबर करत होता म्हटलं पोरगा, एवढा शिकेल सवरेल पोरगा.
नाही नाही पोरगा लय चांगला आहे. आता काय शिकलं सवरलं तर का आपली संस्कृती सोडते कोणी?
हो तेही आहे, पण मानाधनाचा आहे पण पोरगा.
हो हो पोराचा लय स्वभाव चांगला आहे आणि पोराच्या भावाचाही स्वभाव चांगला आहे. आता आपण रिसेप्शनला गेलो नव्हतो का, तर मामीजी जेवण केलं का असं तसं विचारत होता, जेवण करून घेसान असं म्हणत होता पोरगा मला बी.
हो हो दोन्ही भाऊले चांगले आहे, एकीनं राहतात म्हटलं आहे ना.
हो हो असंच पाहिजे बाप्पा, मिळून जुळूनच राहिले पाहिजे.
मी काय म्हणतो, आनंदी कुठे गेली तर?
काय पप्पा हे आनंदी एवढ्या वेळची गेलेली आहे तिच्या मैत्रिणीच्या इथं, म्हणे शालिनीच्या इथं चालली म्हणे, एवढ्या वेळची गेलेली आहे, लयच वेळची गेलेली आहे, आलीच नाही अजून. या पोरीची बी चालचलन काही मला ठीक नाही वाटत बरं, लवकर हिचं लग्न करून द्या.
काय लेवा काही काम असेल म्हणून गेली असेल.
रोजच काम आहे तिचं, रोजच. एक दिवस झाला की चालले, एक दिवस झाला की कधी म्हणते की आई आज एक्स्ट्रा क्लास आहे, कधी म्हणते आई कॉलेजमध्ये उशीर होणार, कधी काय कधी काय, कधी मैत्रिणीच्या इथे चालली, बस हेच कारण आहे. पहिले किती अभ्यासात हुशार होती आपली आनंदी, आता काही नाही, काही अभ्यासही नाही करत, मार्क बी कमी राहिले पेपरमध्ये.
जाऊ दे ना आता पेपरमध्ये कमी मार्क्स हो का काही हो, आता काय आता लग्नच करायचं आहे, काय टेन्शन घेऊ राहिली आता. जेवढे दिवस आपल्या इथं आहेत पोरगी आपली, आता काही तिला बोलू नको.
काय बोलू नको म्हणता बाप्पा, बोला तर लागेनच, माय आहो मी, मी नाही बोलीन तर कोण बोलीन तिले?
नाही जास्त काही बोलू नको.
हो बरोबर आहे, जा बरं त्या शालिनीची ताई म्हणते ते, जा बरं तिला बोलवणार ना.
हां बरं आणतो तिला बोलू. ते पाय ते आली आनंदी.
आली का बाप्पा? का हो आनंदी एवढा उशीर काऊन झाला तुले? तू म्हणे ना लवकर येतो म्हणे, थोडंसंच काम आहे म्हणे मा मैत्रिणीच्या इथं, एवढा उशीर लगे? नाही बाई, आम्ही गोष्टी करत बसलो तर टाईमच झाला. एवढा उशीर? मी ना फोन लावला तर फोनही नव्हता लागू राहिला तू यावला. आई चार्जिंगच नाही आहे फोनमध्ये. आनंदी तू आजकाल लय कारणं सांगू राहिली मला, लय कारणं सांगू राहिली.
जाऊ दे ना, काली बोलू राहिली पोरीले, जाऊ दे ना. अं, जाय बाई आनंदी, हातपाय तोंड धुवून घे आणि चल आपण जेवायला बसू, तासच थांबेल आपण जेवासाठी.
हो बाबा. का हो बाई अजून स्वयंपाक झालाच नाही का मोहिनीचा? काय जुनं बापा झाला का नाही झाला तर तिचा स्वयंपाक. का हो आता तुझे बाबा बी येतील ना बाई जेवायला घरी, प्रेमचा बी याचा टाईम झाला. हे का पुरा दिवसच लावते का आता स्वयंपाकाले? काय माहीत बापा आई कधी करते आणि कधी नाही तर स्वयंपाक बिचारी. बरंच झालं आपण समोसा कचोरी खाऊन घेतली. हो बाई ना बरंच झालं. काय माय माय पोरं बी काय पोरगी करून आणली आहे ना, हां एक टाईम असा भाकर तुकडा करून चालू नाही शकत ते, काय कामाची अशी सून? हो बाप्पा आई तू हे पोरं तर काही कामाची नाही आहे बाप्पा, काहीच कामाची नाही आहे. मोठा तर वायाच गेला तुझ्या पोरगा, आता लाईनाला पाहिजे बाप्पा, त्याला नको जाऊ देशील वाया. नाही नाही मला गॅरंटी आहे माझ्या जगदीशवर, जगदीश नाही जात माझ्या शब्दाच्या खाली. हो आई बरोबर आहे तुझ्या, पण बायको आल्यावर काही सांगता नाही येत बाई ना. हां बायकाला काही टाईम नाही लागत बायको आले की, बायको आले की यायले फक्त बायकोच दिसते, माय नाही दिसत, बहीण नाही दिसत, कोण नाही दिसत, बायकोच दिसते यायले. त्याले बायकोचंच दुखदर्द दिसते, मायचं बहिणीचं काही दुखदर्द नाही दिसत त्याले. म्हणून म्हटलं आता जगदीशचं लग्न झालं की त्याला थोडं आबीतच ठेवशील, कंट्रोलमध्ये ठेवशील म्हटलं. हो हा पर्यंत गेला हातातून, तो तर काही नाही ऐकत माय, बायकोचंच ऐकते, आता लाईनाला नाही जाऊ दे. तेच म्हटलं मग मी ना, म्हणूनच तर गरीब घरची पोरगी करू राहिली माय मी, एकदम भिकाऱ्याच्या घरची पोरगी करू राहिली. काऊन करू राहिली की तिनं ऐकलं पाहिजे, ते दबून राहिली पाहिजे.
हो आई, आजकाल काही गरिबाची आणि काही अमिराची नाही राहिली माय, सऱ्या पोरीसारख्याच आहेत. हां, गरिबाची पोरगी केली ना तरी ते स्वतःला करोडपतीच समजते म्हटलं. आजकालच्या सुना काही कामाच्या नाही आहे, त्या काही माणुसकीबाज नाही आहेत, बातच बोलून देतात, टचटच बोलतात. पहिलेचा जमाना राहिला का? आम्ही आम्ही पाय ना काय दबून राहिलो माय आमच्या नवऱ्याच्या इथं, काय दबून राहिलो, काय मा सासून अत्याचार केले मावर, किती ऐकलं मी ना, किती केलं, मा देराचं केलं, मा नवऱ्याचं केलं, मा नवरा किती कांडे मले, तरी मी टिकली तिथं. असं नाही बापाची इथं एवढं आहे तर चला बाई बापाची इथं राहू, हां तिथं निभाव केला ना आम्ही ना. आमच्यासारख्या आहे का आताच्या पोरी? काढतील का एवढा आठ? लग्नाच्या पहिले तू गाजून घेतलं, लग्नानंतर सासून गाजवलं मावर. असं सहन करतील का? करतील का आजकालच्या पोरी? करतील का तुझ्या सुना? आता सुनाईले तर तू तर फुलात नाही वागूशीन मला असं वाटते. काय शिवा आता मोहिनीला करायच लावत आहे ना चुलीवर स्वयंपाक, ते तर मी ना म्हटलं म्हणून, नाही तर तू काय करू राहील ती? नाही व, आता मी याव तोपर्यंत मी गेली की झाली तू सुनायची ऐकून, मला माहीत आहे ना. नाही हो बाई, हां नाही, मी माझ्या दबदबा जाऊ देईन का? हां हां, माझ्या दबदबा नाही जाऊ देत मी. त्याला सूट देईन तर त्या आता माझ्या डोक्यावर बसतील. हां, हात दिला की मनगट पकडायला काही टाईम नाही लागत लावतीन त्या. हां, त्याला नाही देत मी सूट. त्याच्यासाठी तुझे पोरं पाहिजे तुझ्या कंट्रोलमध्ये, तुझे पोरं तुझ्या कंट्रोलमध्ये नाही आहे. हो बाई ना, ते तर आहे. म्हणून पोराईला कंट्रोलमध्ये ठेव, सुना आपलमध्ये कंट्रोलमध्ये होती. आता मलाच पाय ना, आता एवढे वर्ष झाले लग्नाले, आता आली ना मी इथं, पाय मा नवऱ्याचा फोनही चालू झाला, कधी येत आहे कधी येत आहे. नाही बाई, तू न सांगितलं मला ना की मी यातशी नाही येत म्हणून, आता मा भावाचं साक्षगंध आहे, लायना भावाचं साक्षगंध झाल्यावरच येतो म्हणून. हो तसं सांगितलं मी त्या माणसाला, पण ते माणूस ऐकते का? म्हणते इथं कोणी करणारं नाही म्हणते, भाकर तुकडा करणारं नाही आहे म्हणते, ये म्हणते लवकर. हाय ना तुझी सासू करते ना भाकर तुकडा? कायचं करते होते बुढी, काही करत नाही. हे दुखते ते दुखते अशीच करत राहते, काही करत नाही. का हो मग जातं का तू? नाही नाही मी नाही जात, घेऊ दे ना तिला टोले, मी कुठं जाऊ, मी थांबतो आता, आराम करतो चांगला. आता आहे ना आता मोहिनी, आता तो इथं बी आली तर आता आराम आहे, नाही तर तू कायची आराम देत होती माहीत, आता आलं तर तू तर स्वयंपाक कर आणि हे कर आणि ते कर अशीच करत होती मला. आता भावजाई आली तर थोडासा आराम नाही करीन मी? हां, तिच्या हातचा काही स्वयंपाक गिंपाक खाईन नाही चांगलं चांगलं जेवण. हो बाई, हे तर आहे माय. मग नाही तर काय माय, का मी का जिंदगीभर का कामच करत राहू का? हो माय, तू या मायच्या घरी आली तू आता, हां आराम कर चांगली, मस्त खाय पी मजा मार. मग नाही तर काय माय, मी का कामच करत राहू का? चल माय बी, मा फेवरेट सिरियलचा टाईम झाला, सिरियल पाहतो मी. हो का माय, जाय जाय सिरियल पाय. हो सोनूबाई, मी सिरियल पाहतो, तू मोहिनीजवळ जाय, पाय तिच्या हालचाल काय करू राहिली काय नाही तर. होय जातो मी, तू टेन्शन नको घेऊ, जाय तू आरामात सिरियल पाय, मी याव ना, मी सरं सांभाळून घेतो. हो माय, तू आहे तर काय मला टेन्शन आहे, काही टेन्शन नाही मला, चालली मग मी. हो हो जाय जाय. चल माय बाई, आता इथं आली, आता मोहिनी बी आहे, मस्त ते स्वयंपाक करते, मस्त मी तिचा हातचा आयता विता स्वयंपाक खातो, मस्त आराम करतो मी आता. आता एक काम नाही करत मी, केले मी लय कामं, आता नाही होत माझ्यानं कामं, आता मस्त आराम करतो. ऐ माय बाई वा, हा तो प्रेम आला. माय बाई, प्रेम कसा काय आला, लवकरच आला तो ड्युटीवर. अय प्रेम, कसा काय आला तू एवढा लवकर ड्युटीहून आणि बोलू नाही राहिला, शेदा शेदा लगे तिकडेच चालला.
अरे बाई, तू आहे का बसेल? तू यावर लक्षच नाही माया, मी दुसरंच विचारत होतो, विचार करत करत चाललो सीधा रूममध्ये माया.
बापा तुले काय आता, हां आता तुला बायको आली, आता तुला काय करावं लागते, बहिणीचं मायचं कोणाचं काय करावं लागते तुले? आता तू इथं लक्षही नाही आमच्यावर, तू इथं फक्त तुझ्या बायकोवरच लक्ष आहे बापा, तुला तर आमचं काही नाही करावं लागत. जाऊ दे, कोण विचारते या गरिबीनले, माहीत आहे मला, तू काही विचारशील नाही मला. तुला वाटते आली राहत आहे आणि चालली जाईन आपल्या नवऱ्याच्या घरी, या गरिबीनले कोण विचारते बाप्पा?
नाही नाही बाई, अशी गोष्ट नाही आहे.
नाही रे, तशीच गोष्ट आहे.
नाही नाही बाई, मी टेन्शनमध्ये होतो थोडं.
कोणतं टेन्शन रे बाप्पा? तुझ्या बायकोला कोणता त्रास देऊ राहिलो आम्ही?
नाही नाही, त्या गोष्टीचा विचार नव्हतो करू राहिलो मी, थोडंसं ऑफिसमध्ये टेन्शन आलं मला, तो विचार करत होतो.
असं असं.
अं, बाई मोहिनी कुठं आहे? रूममध्ये आहे का तिच्या?
नाही बाई, तुला कसं सांगू मी आता की याची बायको चुलीवर स्वयंपाक करू राहिली म्हणून? हा तर पहिले चोरूचा गुलाम आहे. हां, आम्हालाच बोलेन रप रप. आता काय करू काही समजून नाही राहिलं.
बाई कुठं आहे मोहिनी, कुठं आहे?
अरे बापा तुला काय सांगू मी, सकाळपासून माझी तब्येत खराब आहे. मला काय माहीत काय झालं बापा, निरा संडासून उलटाच आहे, तब्येतच चांगली नाही वाटत आहे माईवाली.
आई कुठं आहे तर?
काही नाही रे बाबा, आईचं बी डोकं दुखू राहिलं, कमर दुखू राहिली. आई झोपेला तिच्या रूममध्ये. आमच्या दोघीच्या तब्येत लय खराब आहे रे, लय खराब आहे. सकाळपासून बरं नाही वाटू राहिलं. आणि तू एवढ्या लवकर कसा काय आला ऑफिसमधून?
बाई तुला सांगितलं ना टेन्शनमध्ये येऊ मी थोडासा, म्हणून हाफ डे घेऊन घरी येऊन गेलो.
बापा एक फोन तर करता मला.
हां मी ना म्हटलं फोन करायची काय गरज आहे, येऊन गेलो असंच. मोहिनी कुठं आहे तर?
अरे बापा आपला टायमावर गॅस गेला, सध्याच गॅस गेला म्हटलं, टायमावर गॅस गेला आपला, तर स्वयंपाक काही झालेला नव्हता आणि एक्स्ट्राचं काही सिलेंडरही नाही आहे घरी भरलेलं, तर म्हणून मोहिनी आहे ना चुलीवर स्वयंपाक करू राहिली.
काय मोहिनी चुलीवर स्वयंपाक करत आहे? तिने तर कधी गॅसवर स्वयंपाक नाही केला, तिला चुलीवर काय स्वयंपाक करता येत असेल बाई?
हो रे बापा, आम्ही नव्हतं म्हटलं तिला चुलीवर स्वयंपाक कर म्हणून, ते मनानंच करू राहिली. आम्ही म्हटलं गॅस गेला बापा, तर ते म्हणे आत्या बाई मी म्हणे चुलीवर स्वयंपाक करतो म्हणे. आम्ही म्हटलं बापा कर मग आता करायचं आहे तुला तर.
कोण बाई, तू थोडीशी मदत नाही केली तिची?
अरे तुला काही बहिणीचं आणि मायचं काही दुःख नाही दिसत का रे? हां तुला नाही दिसत का मी किती बिमार आहे म्हणून? तुला सांगितलं ना माझी स मला सकाळपासून उलट्या उरायल्या, ताप आहे, हां माझी तब्येत खराब आहे, आईची तब्येत खराब आहे आणि रोहिणी कॉलेजमध्ये गेलेली आहे, तर मग आता तिची कोण मदत करीन म्हणून ते करू राहिली, नाही तर केली असती रे मी ना मदत तिची. तुला तर माहीत आहे मी सराईची मदत करतो म्हणून. तुला काय वाटते आम्ही तिच्यासंग डागेलपणा करू राहिलो?
नाही नाही बाई, असं नाही वाटत मला.
नाही नाही, तू किती म्हण, तुझ्या चेहरा पाहून समजलं मला, समजलं तुला असं वाटत आहे आम्ही तिच्यासंग डागेलपणा करतो.
नाही नाही बाई, असं नाही वाटत आहे मला, तू काही विचार करू राहिली.
नाही नाही, तुझ्या तुझ्या बहिणीवर विश्वास नाही आहे, तुझ्या मायेवर विश्वास नाही आहे, तुला वाटते आम्ही बदमाशच आहोत.
बाई काय म्हणान बोल राहील तू, असं काही नाही वाटत आहे मला. तिनं फक्त एवढं म्हटलं बा की तिला चुलीवर स्वयंपाक करता येईल नाही, तिनं कधी गॅसवर स्वयंपाक नाही केला, तिला चुलीवर काय स्वयंपाक करता येत असेल?
येते रे करता येते ना, करू राहिली ते वजे वजे. पाय ना तुला बायकोचं कसं दुःख दिसू राहिलं. थोडासा त्या बायकोनं काय चुलीवर स्वयंपाक बनवला तर तुझ्या मूळ पॅन कसं झालं, तू ना चेहरा पाय कसा केला, हां एवढंसं तोंड केलं तू ना. का रे माझी पुरी जिंदगी गेली रे चुलीवर स्वयंपाक करू करू. हे सर्व आपल्या घरी ताट आलं, तुम्ही शिकले सवरले दोघं भाऊ, आणि मग तुम्ही ना घर बांधलं, हे केलं ते केलं, हां नाही तर काय होतं रे आपल्या घरी, काही नव्हतं. आई वावरात कामाला जात होती, मी तुम्हाला चुलीवर स्वयंपाक बनवून बनवून चारत होती रे महाताना. ते भुलले रे तुम्ही सरे, ते सर भुलले तुम्ही.
नाही बाई, मी नाही भुललो, आठवण आहे मला, सगळं आठवण आहे.
कायच आठवण आहे रे तुले? काही आठवण नाही आहे तुले. मी ना तुले चुलीवर स्वयंपाक बनवून बनवू चारला. आता उलशिक तुझी बायको काय चुलीवर स्वयंपाक बनवून राहिली तर तू किती जीवार आली का, किती जीवार आली तू?
नाही बाई, अशी काही गोष्ट नाही आहे, मला माहीत आहे तुनं काय काय केलं तेही मला माहीत आहे, आईनं काय काय केलं माझ्यासाठी तेही मला माहीत आहे. नाही पण एक माणुसकीच्या नाते मला माहीत आहे ना तिला बनवता येत नाही, मी तो विचार करू राहिलो.
तुला काय वाटते आमच्यात काहीच माणूस का नाही आहे, है ना?
नाही बाई, आता तू तर इमोशनल करू राहिली मला.
हो आता मी तुला इमोशनल ब्लॅकमेल करू राहिली आहे ना?
नाही नाही बाई, असं नाही म्हटलं मी ना.
कसं म्हटलं तू ना, माहीत आहे मला, माहीत आहे. तुला सांगितलं मी ना की माझी तब्येत खराब आहे, सकाळपासून अन्नाचा डाग नाही रे मा पोटामध्ये, काहीच नाही खाल्लं मी ना, आई नाही काहीच नाही खाल्लं.
बाई तुझे सर्व बरोबर आहे, पण मी एवढंच म्हणून राहिलो तुले की मोहिनीला स्वयंपाक करता येत नाही, तिला गॅसवरच बरोबर स्वयंपाक करता नाही तर काय चुलीवर करता येईल, म्हणून मी तुला म्हणून राहिलो बुवा.
आम्हाला लय करता येत होता बापा स्वयंपाक, लय करता येत होता नाही? हो रे बरोबर म्हणतात सरे भाऊ, बायका आले की बदलून जात असतात, बदलून जात असतात.
नाही बाई, मी काही बदललो नाही, मी एक माणुसकीच्या नात्यानं बोलू राहिलो.
माहीत आहे बायको आले की तुमच्यातली माणूस काय बरोबर जागृत होता, पण बहिणी गिनी असल्या की तुमच्या माणूस का कुठं जातात काय माहीत बापा.
नाही नाही बाई, तू अलगच विचार करू राहिली.
काही नाही रे बापा, बरोबर विचार करू राहिली. मग एवढी तब्येत खराब आहे तरी तुला वाटते की त्या बायकोला नव्हता बनवू द्यायला पाहिजे स्वयंपाक, मी बनवायला पाहिजे होता है ना?
नाही नाही बाई, असं नाही. आता कायच बोलू मी, कायच बोलू, काही समजून नाही राहिलं मला. कुठं आहे तो मोहिनी?
हाय ते आपल्या घराच्या मागं आपली जुनी वसरी आहे ना, चूल आहे आपली, तिथं तिथं आहे स्वयंपाक बनवून राहिली.
बरं, मी मोहिनीजवळ जाऊन येतो.
ए बाप्पा ये, बायकोला भेटून ये, तुला कुठं चैन येईन तोपर्यंत जाय. पता नाही बाप्पा हा कुठून आला तर हापे घेऊन आलो म्हणते, हापे काय हापे आहे तर. आता सांगा लागेल मला आईले की प्रेम आला म्हणून लवकरच ड्युटी होऊन. काय माहिती बाई कुकून आला तर पुऱ्या प्लॅनवर पाणी फेरल्या पोरानं. आता मला लवकर आईले सांगा लागेल.
काय करू मी? मी ना बेसन हिरव्या मिरच्याची चटणी हे तर बनवली, पण भाकरी मला बनवताच येत नाही आहे. कसं करू मी आता, काय करू, मला तर काही समजून नाही राहिलं. आता बाहेर सर्व माझ्या जेवणाची वाट पाहत असतील, आता सर्व जेवणाचा टाईम झाला, आता घरी बी येतील सर्व जेवायला. मी काय देऊ आता जेवायला, काय करू मला काही समजून नाही राहिलं. कोणी मदत करायला बी नाही आहे माई, कोणी मदत बी नाही करू राहिलं. काय करणार मी आता, मला तर खूप टेन्शन आलं. हे देवा, आता तूच काहीतरी मदत कर माईवाली, तूच मदत कर. अरे प्रेमजी, तुम्ही तुम्ही कशी काय आले एवढ्या लवकर? तब्येत वगैरे तर ठीक आहे ना तुमची?
हो, तब्येत वगैरे सर्व ठीक आहे माई. तू काय करू राहिली तर?
काही नाही, काही नाही करू राहिली बुवा मी.
तुला तर गॅसवर बरोबर स्वयंपाक बनवता नाही येत, तू चुलीवर कशी करू राहिली?
कायचं बापा, पहा ना माझे डोळे बघा, या धुपटानं किती लाल झाले, पूर्ण हाताले चटके लागले मायावाल्या. मग मला पण भाकरी बनवताच नाही उरायला. मी ना बेसन आणि हिरव्या मिरच्याची चटणी बनवली कशी बशी, पण भाकरी बनवताच नाही उरायला, पण बनवूच नाही राहिला, तुटूच राहिल्या.
<laughs> नाही बनवता येऊ राहिला ना, मला वाटलंच तुला बनवता नसेल येत म्हणून. मी बनवू लागतो तुले, मला येते मस्त भाकरी बनवता.
काय तुम्ही भाकरी बनवू लागता? तुम्हाला थोडं बनवता येत असेल.
येते येते बनवता येते मला, मी ना खूप बनवलेली आहे लहानपणी भाकरी, बनवता येते मला. मी मदत करतो तुझी भाकरी बनवण्यात.
खरंच प्रेमजी तुम्ही मदत करसान?
मग नाही तर काय, मी नाही मदत करीन तर कोण करीन? आता कोणी मदत करायला तयारच नाही आहे तुझी, तर मलाच करावं लागेल ना.
पण आत्या
आई नाही तिकडे, आईची तब्येत खराब आहे म्हणते, मी बनवू लागतो तुला स्वयंपाक.
नाही ना प्रेमजी, बनवून घेतो ना मी, तुम्ही कशाला टेन्शन घेता?
याच्यात कायची टेन्शनची गोष्ट आहे, तुला बनवता नाही येत तर मी बनवू लागू राहिलो, काय त्याच्यात नाही. बायकोला मदत करण्यात नाही कायची शरम आहे, मी बनवू लागतो, मी मदत करतो ती वाली. तू कशा करू राहिली भाकरी?
मला काही येतच नाही तर काय करणार आहे मग. आता बसली होती बा, आता विचार करत होती कशी बनवतं.
हा, जाऊ दे, टेन्शन नको घेऊ, मी बनवू लागतो. हातावरच्या भाकरी येत नसेल तर थोडंसं पलपाटवर आहे ना पीठ टाकायचं आणि चांगला भाकरीचा उंडा आहे ना असा चुरून घ्यायचा. मग त्याला थोडंसं वरून अं, पीठ टाकायचं, खालून पीठ टाकायचं आणि हाताच्या सहाऱ्यानं असं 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 थापटायचं, ते गोल होऊन जाते आणि टाकून द्यायची तव्यावर आणि थोडीशी शिजली की अं, अलत परत करायची आणि झाली भाकर.
अरे वा प्रेमजी, तुम्हाला तर सुंदर स्वयंपाक करता येते, भाकरी बनवता येते मस्त.
हो, आई बनत होती ना तर लहानपणी आम्ही मी लहानपणापासून पाहत होतो. कधी अं, सोनूबाई बनत होती, कधी आई बनत होती, तर मी पाहत होतो त्यांच्या भाकरी. पाय ते पायनं आज माझ्या कामात येऊन गेलं नाही.
म्हणजे तुम्ही ना कधी बनवलेलं नाही आहे, फक्त पाहिलेलंच आहे का?
नाही नाही, घरी कधी कोणाची तब्येत खराब असली तर मीच भाकरी बनवत होतो, मीच बनवत होतो स्वयंपाक. आता जगदीश अन, अं, रोहिणी तर लय लहान होते, मीच बनवत होतो.
अच्छा अच्छा, चला तुम्ही शिकले भाकरी, माया कामात येऊन गेला आहे ना.
हो हो, तू या कामात येऊन गेलो.